नमस्कार, वंचित न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पुनर्वसन सुगाव, तालुका पंढरपूर या गावामध्ये आहे. या गावामध्ये पारधी समाजाचं हे घर आहे. हे पुनर्वसनमध्ये यांचं घर येतं, जे की उजनी धरणामध्ये इंदापूर तालुक्यातील सुगाव हे गाव आहे. त्या तिथून त्यांचं पुनर्वसन इथं करकंब भोसे या इथं सुगाव म्हणून इथं करण्यात आलेलं आहे. तर आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया की पुनर्वसन झाल्यापासून तुम्ही कित्येक वर्ष झाले इथं राहताय?
40 ते 50 वर्ष झाले इथं राहतोय, पण आम्हाला कुठलीही सुविधा अजून भेटलेली नाही. संडास बाथरूम काय घरकुल वगैरे आम्हाला जागा ही भेटलेली नाही. जमीन म्हणजे किसाय म्हणून सगळं जागा नाही आम्हाला.
तुमची उपजीविका जी आहे, म्हणजे तुम्ही जे काय पोटासाठी जे काही कमवता, ह्याच्यासाठी तुम्हाला शासनानं काय दिलेलं आहे?
काही सगळं दिलेलं नाही. आम्ही म्हणजे
करकंबपासनं ते पंढरपूरपर्यंत आम्ही अर्ज इतकी दाखल केले सोलापूरपर्यंत. तुम्ही अर्जाचं तुम्ही ही फॉर्म साईट बघून घ्या, सांगा. आम्ही आज पंढरपूरला जायला म्हणलं तरी 200-400 रुपये खर्च येतो त्याचा. कुठं आपला टांप करा, कुठला अर्ज आणा, कुठला उतारा काढा, कुठला ही करून सहित आम्हाला कशाचाही लाभ नाही. आणि ही अर्ज करून आम्ही सोलापूरपर्यंत अर्जही भरलेत, तर तिथं सहित आम्ही उतारा दिलेत की तुम्ही इतकं भयंकर उतार दिलेत की अर्ज तुम्ही स्वतः बघा, तुम्ही कुठंही तुम्ही बोला, आम्ही ती अर्ज तुम्हाला आणि जी तुम्ही नाही म्हणलेली ती आम्हाला वरनं जी कागद आलेत ती सहित तुम्हाला आम्ही दाखवू. नाही म्हणणार ती मंजूर नाही तुम्हाला होणार नाही म्हणून ती सहित आम्ही तुम्हाला कागद दाखवतो. आम्ही लय आबदलोय, चांगला 50-60 हजार रुपये खर्च झालाय, लेकरा बाळातनं आम्ही काढून खर्च केलाय, तरी कुणी आम्हाला आमची दखल घेत नाही आणि कशाची सोय नाही आम्हाला.
तरी पारधी समाज हा
म्हणून आमची पारधी आहेत म्हणून आमची कोणच सोय घेत नाही, दखल सहित घेत नाही.
शिकार करायला गेलं तरी आज शिकार सगळं बंद झाले, सगळं वरनं बंदी आलेली आहे, मागाय सगळं जायचं सगळं म्हणून बंदी आलेली आहे.
पारधी समाज आहे समध्यात मागं आमचा समाज ठेवलाय.
तरी आम्हाला अजून वरनं सुविधा काही भेटली नाही. जागा खिसायसाठी आम्हाला एकर 2 एकरसाठी द्यावं.
आमची एवढीच अपेक्षा आहे, लेकरांची सोय व्हावी म्हणून.
अपेक्षा आहे. आता हे लहान लहान लेकरं आहेत, ते ह्यांच्यासाठी काहीतरी वरनं मिळावं ह्याच्यासाठीच आम्ही धडपड करतोय.
मावशी, याच्यामध्ये तुम्हाला शबरी योजनेअंतर्गत घरकुल मिळालेला आहे.
घरकुल नाही मिळालं, जागा नाही.
नाव आलं यादीला?
यादीला नाव रेशन कार्डात नाव आहे, ती रेशन कार्ड आहे, मतदान कार्ड आहे, पाणी नाही आम्हाला, राहायला सोय नाही, जागाच कसली नाही आमच्या नावावर.
40 ते 50 वर्ष.
आज 40 ते 50 वर्ष झालंय सुगाव बोशेमध्ये आम्ही राहायला ठायबशी आहे, आम्हाला काही सुद्धा नाही.
गावामध्ये सगळीकडे पाण्याची सोय आहे, परंतु या बाजूला सोय नाही तुमच्याकडे.
या बाजूला इकडं पाण्याची सोय नाही आमच्या बाजूला.
पाणी नाही, घरकुल नाही, संडास नाही, जागा नाही, कसलं काय आमची सोय नाही. शाळेत पोरं जाते ती तसंच मागून घालते मी सगळ्या पोरांना, पोरांच्या पोराला, पोरीच्या पोराला मागून घालते, तशी शाळाला मी पाठवते. माझं लय हाल लई चाललं जबरदस्त,
आज
बेकार हाल चाललं माझं. ती शासनाने माझा हाल ओळखून घ्यावी आणि मला जवळ घ्यावी, एवढी माझी विनंती आहे.
पुनर्वसन विभागामध्ये हे जे काही लाभार्थी हे वंचित राहिलेले आहेत, या लोकांना आपण जे काही पुनर्वसन विभागाकडून तर आपण त्यांना पूर्णपणे सहकार्य भेटावं किंवा त्यांना न्याय भेटावं या दृष्टिकोनातूनही त्यांना आपण मदत करणार आहोत. त्याचबरोबर आपण त्यांना हे पण विचारू की तुम्हाला अजून ह्याच्यामध्ये काय असं वाटतं?
आम्ही त्या सुगाव, इंदापूर सुगावमधनं त्या ह्या गावात सुगाव ह्या वर्षी 40 वर्ष झालं, तिथं आम्हाला 1 एकर जमीन किसाव मिळावं.
भागापासून आज 40 वर्ष झालं आम्ही.
माझ्या आजोबाला होती, पण आजोबाला विकून टाकली.
आजोबांनी विकून टाकली.
आता आम्हाला काहीतरी पोरांना नातूनला भेटावं हे हिशोबाने आम्ही करतोय.
मिळावा. पोरांना नातवंडाला.
जसं की आपण ऐकलं आणि पाहिलं की पारधी समाज आहे, आज महाराष्ट्र शासन असेल किंवा केंद्र शासन असेल, वेगवेगळ्या योजनेअंतर्गत SC ST हा मूळ प्रवाहात यावा, स्पेशली ST हा जो समाज आहे हा मूळ प्रवाहात कुठंतरी यावा, त्यासाठी अनेक योजना राबवत आहे. परंतु आज इथं आम्हाला निदर्शनास असे येते की हे जे काही योजना आहेत ह्या योजना फक्त आणि फक्त कागदोपत्री आहेत. याचा ग्राउंड रिपोर्ट जर घेतला तर याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं या लोकांना लाभ भेटलेला नाही. हे ज्या काही योजना आहेत ते कागदावरती छान वाटतात, परंतु ऑन फील्ड जर तुम्ही बघितलं किंवा ग्राउंड रिपोर्ट जर बघितला तर हा शेवटच्या घटकापर्यंत ह्या योजनेचा कुठेही लाभ मिळत दिसत नाही, हे इथं दिसून येतं. वंचित न्यूजसाठी मी सचिन बाबर, धन्यवाद.